मतरूपी आशीर्वाद दिला आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण बघतोय आपल्या गावाच्या, त्या तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकास कामाची गती अधिक करून त्या ठिकाणी त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ या मतदारसंघाला तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणून मतदारसंघाचा विकास गती अधिक गतिमान करण्याचं काम आज या ठिकाणी आपण करतोय. आज या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, आपल्या गावातील अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, म्हणजे पाणी आहे आणि नाही अशा दोन्ही बाजू आहेत. तळ आहे पण तळ्यात पाणी नाही, पावसाळ्यात पाणी येतं पण त्या ठिकाणी ज्यावेळेला ऊस लावतो, पिकं लावतो आणि उन्हाळ्यात नेमकं पाणी सगळ्याला कमी पडतं, म्हणजे आहे का नाही हे हा प्रश्न निर्माण होतो. वाड्या वस्त्यावरचे रस्ते असतील, तरुण पोरं आहेत, वयोवृद्ध सगळी माणसं आहेत, आज यांना वाचनालय असेल, अभ्यासिका असेल, हेही होणं गरजेचं आहे. वाड्या वस्त्यावरचे रस्ते हेही होणे गरजेचं आहे. आपले ग्रामदैवत आहे, ग्रामदैवताच्या पुढे सभा मंडप असतील किंवा या ठिकाणी गावामध्ये ज्या ज्या गोष्टी भौतिकदृष्ट्या गावाच्या विकासासाठी आणि गावाच्या पुढील जनरेशनसाठी, पुढच्या पिढीसाठी ज्या लाभदायक होणार आहेत अशा गोष्टी होणं हे हा म्हणजे गावाच्या विकासाला सुरुवात असते. आज आपलं गाव म्हणजे वैचारिक गाव आहे आणि कायमच त्या ठिकाणी आवताडे कुटुंबियाच्या पाठीमागे राहणार म्हणजे आपलं तळसंगी गाव आहे. आणि खरं म्हणजे प्रत्येक मला वाटतं दोन हजार चौदा ते कालच्या पोटनिवडणुकीपर्यंत एका इलेक्शन मध्ये आपल्याला सरपंच मत कधी कमी गावांनी दिलेली नाही आणि नक्कीच याचाही अभिमान या ठिकाणी आज होत असताना नक्कीच मी गावाचा शंभर टक्के ऋणी आहे आणि या ऋणातून मुक्त तरी होणार नाही, परंतु या निमित्तानं आपल्या गावाची सर्व लोकांची सेवा करून या ठिकाणी आज आपण हे काम करण्याचा प्रयत्न या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा शंभर टक्के करू. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज आपल्या गावातील अनेक प्रश्न आहेत, वाड्या वस्त्यावरचे रस्ते, अंगणवाडी शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, किंवा भौतिकदृष्ट्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला सर्व कामं होणे गरजेचं आहे. आज आपण बघतोय बऱ्याचशा लोकांनी आमच्या शिवभाऊंनी सांगितलं त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा तळ्यामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. पण मी आज सर्व माझे ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकारी सगळ्यांना त्या ठिकाणी तळसंगीतील सर्व शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना मी सांगू इच्छितो की मंगळवेढा तालुक्यामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न होता हा पाणी प्रश्न, म्हणजे हा चोवीस गावचा पाणी प्रश्न. त्याचं नाव आतापर्यंत पहिलं जे नाव होतं, आता काय होतं, तेल दोंडा, चाळीस दोंडा, गद्या गाढव ही योजना परत निघाली पस्तीस गावं. आणि म्हणजे तेल दोंड्याच्याही मागं धावलो, त्या पस्तीस गावाच्याही मागं धावलो आणि परत त्या निमित्तानं या खरी योजना निघाली म्हणजे ती चोवीस गावाची योजना. म्हणजे खरं काय आहे हे आतापर्यंत आपल्या पुढंच आणलं नाही, फक्त मुरगुजाला दाखवायचं, त्याच्या मागं आपल्याला पळवायचं आणि नुसतं फटक्या टाकायच्या, त्या ठिकाणी कारखान्यावरची माणसं आणायची, सर्वे करायचा आणि त्या ठिकाणी आपल्या लोक-, लोकांची दिशाभूल करायची. आजपर्यंत एवढंच काम झालेलं आहे. मंगळ टोकन आलं, टोकन म्हणजे आप्पा काय काय ती बँकेत देते ती टोकन काय असते टोकन? म्हणजे आपल्याला ते बोलायचं नव्हतं, पण आता त्यांनी बोलायला भाग पाडायला लागले म्हणून बोलतोय. टीका टिप्पणीला आपण उत्तर द्यायचं नाही, टीका टिप्पणीनं विकास कामानच त्यांना उत्तर द्यायचं आहे, परंतु त्यांच्या प्रश्नालाही उत्तर या निमित्तानं दिलं पाहिजे. त्यांनी सांगितलं टोकन आणलं होतं, पण टोकन गेलं कुठं? परत सांगितलं दोन हजार चौदाला ती चोवीस गावची योजना मंजूर झाली होती, मग दोन हजार चौदा पासून एकवीस पर्यंत आमदार कोण होतं? का काम झालं नाही? का परत परत त्या टोकनाचं मंजुरीच्या गुरपुट्यात ठेवताय? कुठं तर लोकांची दिशाभूल करायचं आणि मतं मिळवायची आणि आपला स्वार्थ साधायचा, त्याच्याशिवाय आतापर्यंत राज्यकर्त्यांनी काही केलं नव्हतं. काम काय असतंय ते आज त्या निमित्तानं आपण आपल्या लोकांना या ठिकाणी दाखवून.